काय म्हणला? अहो बापरे. नमस्कार युट्यूब कर, सिद्धी आणि मल्हार सोबत आज काय नवीन तुम्हाला हे पाहून कळालं असेलच आज काय नवीन आहे. चला तर मग मल्हारच्या फरमाईश प्रमाणे आपण मस्त अशी चटकदार पाणीपुरी तयार करू. गोड पाणी बनवून घेऊया. गोड पाण्यासाठी एक वाटी चिंच, एक वाटी गूळ, दोन खजुराचे तुकडे असं एकत्रित शिजवून घेतलं आणि नंतर त्या चिंचेचा सगळा कोळ इथे काढून घेतलाय. आवश्यकतेनुसार पाणी घातले. आता आपण याच्यामध्ये ऍड करू मसाले. आपण इथं चाट मसाला ऍड करतोय. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ, लाल तिखट आणि एक चमचा, एक मोठा चमचा जिरे पावडर. जिरे भाजून त्याची पावडर करून घेतली. आता हे मिश्रण आपण साधारण एक उकळी काढून घेणार आहोत. त्यासाठी तिखट पाणी बनवतोय. त्यासाठी दोन हिरव्या मिरच्या, दोन लसणाच्या पाकळ्या, इंचभर आलं, पुदिना एक वाटी पुदिना, एक वाटी कोथिंबीर. इथे हे सगळं मी वाटून घेतलंय. आता आपण तिखट पाणी तयार करू. छान असे आईस क्यूबचे तुकडे घालू. याच्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालून घेतलंय. एव्हरेस्टचा पाणीपुरी मसाल्याचं एक पॅकेट घालणार आहे. एक चमचा चाट मसाला, चवीनुसार मीठ, चमचा जिरे पावडर. हे सगळं आपण आता मिक्स करून घेऊ. आपल्या इथे तिखट पाणी सुद्धा करून तयार आहे. रगडा तयार करून घेणार आहोत. त्यासाठी पांढरा वाटाणा पाच ते सहा तास भिजवून घेतला आणि कुकरला दोन बटाटे आणि वाटाणा हळद घालून तीन शिट्ट्या काढून घेतल्यात. आता कढई गरम करत ठेवली आहे, त्याच्यामध्ये घालून घेऊया. त्यामध्ये आपण पाणी ऍड करणार आहोत. मध्ये मी आवश्यकतेनुसार पाणी ऍड केलंय. आता याच्यामध्ये आपण मीठ ऍड करू चवीप्रमाणे. आणि आता जरी हा दिसायला पातळ दिसत असला तर जसा जसा वेळ जाईल तसा तो घट्ट होईल. आता ह्याला आपण एक छान अशी उकळी काढून घेणार आहोत. हा रगडा आता तयार झालेला आहे. चिंचेचं गोड पाणी सुद्धा आपण एक उकळी काढून घेऊन हे छान असं तयार झालं. असा पाणीपुरीचा बेत तयार आहे. रगडा, तिखट पाणी आहे, गोड पाणी आहे, शेव आहे, बुंदी आहे आणि पुरी. चला तर मग आपण एक मस्त असा ट्रायल घेऊ, कशी झाली पाणीपुरी. पहिला छान असा रगडा घालून घेऊया, नंतर मस्त असं गोड पाणी, तिखट पाणी. तुम्हाला कशी आवडते पाणीपुरी ते कमेंट्समध्ये नक्कीच सांगा बरं का. थोडी शेव, थोडीशी बुंदी. तुम्ही पण नक्की ट्राय करा. आता आम्ही ही संपवतो. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तो.